आणि आई-वडिलांचं असं असतं, मी ऑफिसचं काम करत आहे, तू तिकडे खेळ, किंवा मग एखादी महागडी गाडी किंवा खेळणी आणून देणार, त्याच्यासोबत खेळ, आणि आणतच राहतात. पण ते हे बघत नाही की बाळाला खेळणी नाही तर खेळ हवा आहे. ठीक आहे, आई-वडिलांचा वेळ हवा आहे, हे मी नेहमी म्हणते. आई स्वयंपाक करत असली की आईला असं वाटतं की मी पटकन माझा स्वयंपाक संपवते, त्याची लुडबुड नको बाळाची. सो घ्या ना तुम्ही बाळाला सोबत घ्या. तुम्ही कांदा कट करत आहात तर त्याला कांदा सोलायला द्या. त्याला ते ॲक्टिव्हिटीने त्याचं मोटर स्किल वाढेल, त्यालाही कळेल, त्याचा ब्रेन जो क्युरियासिटीने म्हणजे जी ब्रेनची भूक आहे त्यालाही कळेल की कांदा सोलल्यावरती त्याचा कसा आवाज येतोय, की कसं हाताला स्पर्श होतोय, किंवा एखादी ॲक्टिव्हिटी जसं साधं कपडे सुकवणं असू दे, कपडे धुणे असू दे, तुम्ही बाळाला दाखवा. कारण तुम्ही इंटेन्शनली जितकं दाखवाल तितकं ते शिकणार आहेत.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी SmartMarathi या यूट्यूब चॅनेलला नक्की व्हिजिट करा.